शाळेत?
आभाळ वाजलं आणि एक होती इडली तू नवीन गाणं येते.
कुठलं?
एक आभाळ वाजलं दयाम तुमचं गाणं आभाळ वाजलं.
हां.
आभाळ वाजलं धडाम धुमचाय.
हां.
हा, आणि इल्लीचं एक होती इल्ली, ती पाचिली तांबडा आमची बुल्ली, तांबड होते गरम गरम, इल्ली चाली हट्टे ना, इल्ली झाली मस्त मुलांनी केली आहे बा. पहिला पण एक होती इल्ली, ती पाचिल्ली, चांबळ आमची बुल्ली, चांबळ होते गरम गरम, इल्लीची झाली हट्टी गरम, चमचा होता खुशी जाऊन बसला बशी, चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इल्ली झाली बारीक तुकडे, इल्ली झाली मस्त, मुलाने केली सगळीच पसंत.
नीट.
आभाळ वाजला धडाम धूम, वारं सुटलं सुनसुन, मी चमकली सक, इकडे तिकडे लक लक, पाऊस पडला दो दो दो, पाणी वाहिलं सर, पाण्यात वर सरली सरली, हात वर जाऊन बुलली बुल, बुडवर बसला बेल, तो लाला डालाम धूम डालाम धूम.
अजून?
अजून अजून एक होता चांबल, ते दोन चांबल. <laughs> एक होता चांबल, दोन होते चांबल.
अजून?
अजून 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 अजून.
आज खायला काय होतं शाळेत?
खीर.
खीरच का?
हा.
आणि हे तुम्ही भात भात खाल्ला नाही का?
भात नव्हता. भात नव्हता.
हे बाबा, जेवण कर मग चल. मला वाटलं भात खाल्ला असेल पिले तू. मला सांगत का ना मग तू वरचीवर काय सुद्धा सांगा ना बाबा बाळा तू मला पिले. नाही नाही बाबा, तू वरचीवर कसा तरच करा.
हो.
काय आहे खाला?
नाही.
काय होतं?
हं? हा?
मॅडमला सांग की मला बी डान्स, मी बी डान्स घेतो म्हणा. एक घेतो का एक डान्स?
हं.
हां, कुठला घेतो?
अ,
हं?
ई, अ,
तो का <laughs> हावर बघा कसं खायला.
अ.
हां,
मला भूक लागली हो.
भूक लागली?
ममता काय?
जेवण करायचं.
हं?
जेवण करायचं. मटकी कशाला खायची? हं? तळ्याचं राखण करायला की तळ्यातलं माळुंबऱ्याला?
थांबा मग. मग जातो. हा.
माळुंबरं लय आठवतंय तुम्हाला. हं? गुई.
अगं अगं.
कशी कशी चालली?
लय भारी चालली बाबा गाडी तुमची. आम्ही यावं का?
कसं कसं बघा कशी आहे गेम? गेम कशी आहे?
लय भारी आहे, लय भारी आहे बाबा तुमची गेम.
कस हो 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 हो.
सुपर आहे तुमची गेम, सुपर. चला जेवण करायचं का दोघं बी?
येत का? हम्म?
स्वाती मला आवाज दिसेल, जेवण करू आता.
हम्म.
हं?
हम्म.